आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
पेपर वगैरे काही नाही, आम्हाला नोटीसही कुठल्या दिलेल्या नाहीत किंवा आम्हाला काही लिहून दिलेला सुद्धा अजूनपर्यंत काही नाही दिलेलं आहे.
जेव्हा माझी मुलं अटकली ते त्यांच्यासाठी आम्ही खालतून अंडरग्राऊंड ज्या गाड्या वगैरे खालती होत्या त्याच्यातून बाहेर आम्ही काढल्या सर्वांना.
अपार्टमेंट दुर्ग्रस्त ठिकाणी या मोठ्या प्रमाणात चालीचं जे आहे ते बांधकाम करण्यात आलं होतं आणि या बांधकामामध्ये असंख्य लोक जे आहे त्या निवासस्थान करत होते. मात्र या लोकांना आहे ते पालिकेने कोणतेही अल्टिमेट न देता, कोणतीही माहिती न देता याच्यावरती कारवाई केलेली आहे. आता हे संतप्त जे नागरिक आहेत ते माझ्यासोबत जोडले गेलेले आहेत. पण काय सांगाल, काय तुझं नाव आहे, काय भावना आहे आणि चालीवर कारवाई करताना पालिका प्रशासनाकडून तुला काय सांगण्यात आलं होतं?
नमस्कार, माझं नाव आहे अग्नेश महागावकर. आम्ही गेल्या दोन हजार पाचपासून आमची ही चाळ आहे, ठीक आहे, आणि ही बिल्डिंग दोन हजार बाराला बनलेली आहे. बिल्डिंग झाल्याच्या नंतर हे दुर्घटना झाल्याच्या नंतर लोक अडकल्यासाठी आम्ही आम्हाला प्रशासनाकडून सांगण्यात आलं होतं की तुमचे जे चाळीचे कोपरे आहेत ते दोन फक्त हलके तुमचे उडवले जाईल म्हणून. त्याच्यानंतर अर्ध्या रूमचा आम्ही हलकं सामान काढला पण होता आणि काही रूमचं म्हणजे म्हणायला गेलात ना एकाच रूमचं, हा दोनच रूमचं आम्ही सामान काढलं होतं. बाकीच्या रूमचं त्यांनी काही न सांगता डायरेक्टली त्याच्यावरती ह्या लोकांनी बुलडोजर चढून टाकला आहे. आणि सगळ्यांचा कुणाचं बा गॅस, कुणाचे कपडे, पैसे, सगळे दागिने बिगिने सगळे त्या रूममध्ये राहिले आहेत.
अजून तुम्हाला जेव्हा कारवाई झाली आहे काल, त्याच्यामध्ये त्या मध्या दरम्यान काय पेपरवर्क झालं होतं का? अधिकाऱ्यांवर काय बोलणं झालं होतं?
आम्हाला पेपर वगैरे काही नाही, आम्हाला नोटीसही कुठल्या दिलेल्या नाहीत किंवा आम्हाला काही लिहून दिलेला सुद्धा अजूनपर्यंत काही नाही दिलेलं आहे. आज कालचा दिवस गेला आहे, आजचा सकाळ दुसऱ्या दिवस दिवसाची सकाळ आलेली आहे, आजचा तिसरा दिवस आहे. आम्हाला कुणाचं काही नोटीस वगैरे काही दिलेलं नाही अजूनपर्यंत.
किती प्रमाणात नुकसान झालेलं आहे, काय काय वस्तू ज्या आहेत त्या तुमच्या तिथून गेल्या?
आमचे कपड्यांपासून दागिन्यांपासून सगळ्या गोष्टी, पैसे, सगळ्या टोटली गोष्ट सगळं टोटल गेलेलं आहे आम्हाला.
चार गाड्या
अन्न धान्य सगळं टोटल त्याच्यामध्ये सगळं. चार याच्यामध्ये आमच्या चार गाड्या सुद्धा आहेत, त्या दिसून सुद्धा आम्हाला दिसत आहेत डोळ्यासमोर, तर ह्या लोकांना त्या काढून द्यायच्या होत्या, त्या त्या पण आम्हाला काढून त्याच्यावरती डायरेक्ट ह्या लोकांनी बुलडोजर चढून दिलेला आहे.
नाही, आता सध्याची परिस्थिती आहे, तुम्हाला राहण्यासाठी कुठे व्यवस्था केलेली आहे, जेवणा बिवणाची काही व्यवस्था केलेली आहे?
आम्हाला काही कुणी काही विचारत नाही आहे, कुठे राहण्याची पण व्यवस्था. रात्री फक्त कोणी आले होते पुढारी, त्या लोकांनी सांगितलं तुम्हाला इकडे इकडे राहणे, पण आतापर्यंत इथं कोणी आलेलं नाही. त्याच्यानंतर फक्त आश्वासनं ते लोक देऊन गेली आहेत ना, पेपरवर्क दिलेला ना किंवा काय इव्हन काहीच नाही आहे म्हणून.
सध्याची तुमची मागणी काय, काय मागणीवर ठाम आहे?
आमचं मागणी हेच आहे, आमचं नुकसान झालेलं आहे ते आम्हाला भरपाई करून देणं बस, बाकी आम्हाला त्याच्यामध्ये दुसरा काही विषय नाही आहे. फक्त जेवढं आमचं नुकसान केलेलं आहे आणि आम्हाला नुकसान आम्हाला पेपर वर्कमध्ये हवं आहे की हा बाबा तुम्हाला आश्वासन तर भरपूर जण आजपर्यंत आम्ही बघितलेले आहेत आणि आजपर्यंत कुठल्या दहा वेळा आम्ही तिकडे जाणार, दहा वेळा आम्हाला त्यांच्याकडून ह्याच रिप्लाय आम्ही तुमचं काम करून देऊ, पण आम्हाला अक्षरशः सगळ्या गोष्टी माहिती आहेत, आम्हाला कुणाकडून काही भेटणार नाही म्हणून.
अजून काही या ठिकाणी संतप्त नागरिक आहेत, काय सांगाल? आजचा तिसरा दिवस उलटलेला आहे, कुठल्या ठिकाणी तुमची राहण्याची व्यवस्था केलेली आहे, सध्याची तुमची परिस्थिती काय?
नमस्कार, मी सुनील सीताराम थेराडे, वैशाली नगरचा सेक्रेटरी.
ही वस्तुस्थिती पूर्ण बिल्डिंगची डिम म्हणजे रात्री साडे अकरा ते पावणे बाराच्या मध्ये ही बिल्डिंग पूर्ण खाली डिमॉलिशन झाली. माझ्यासमोर मी तिथला मेन बघणारा माणूस मीच आहे. समोर माझ्यासमोर त्या साईडचं लेफ्ट साईडचं एक लेफ्ट साईडचं ते लेफ्ट साईडचं दिवाळ माझ्यासमोर खाली पडलं, तर मी स्वतः जाऊन ते दिवाळ बघितलं की कसं पडलंय. त्याच्यानंतर समोरच्या बिल्डरला मी फोन केला. फोन केल्यानंतर बिल्डर आला. बिल्डर आल्यानंतर बिल्डर ह्या कोण्यावरती कोपऱ्यावरती उभा राहिला आणि मी त्या साईडला होतो आणि माझी मुलं मला सांगत होती की पप्पा तुम्ही आतमध्ये या, वरतून पत्रा वगैरे पडेल. तोपर्यंत एक सेकंदामध्ये असं काय झालं की अचानक पूर्ण सगळं खाली आलं आणि माझी मुलं, मी कुठे गेलो ह्याचा भाव, माझ्या आजूबाजूचे सगळे आमचे एकत्र एकत्र माझ्या छपर होता, त्या छपराच्या खाली आतमध्ये सगळे अटकले. त्याच्यानंतर प्रशासन नंतर आलं, प्रशासन आले नाही असं मला म्हणायचं. त्याच्यानंतर जेव्हा मी त्या साईडला गेलो, त्याच्यानंतर जेव्हा माझी मुलं अटकली ते त्यांच्यासाठी आम्ही खालतून अंडरग्राऊंड ज्या गाड्या वगैरे खालती होत्या त्याच्यातून बाहेर आम्ही काढलं सर्वांना. त्याच्यानंतर बाहेर आल्यानंतर बाराच्या नंतर माझा एक भाऊ अटकला होता त्या विंडोमध्ये. इकडे सगळी लोक बघत होती पण कोण त्याला पुढे काढायला येत नव्हतं. आम्ही दोघं भाव त्याला काढण्यासाठी आतमध्ये उतरलो आणि आमच्या जीवाची पर्वा न करता आम्ही त्याला बाहेर काढला.
हे सध्याला आता तुमची परिस्थिती काय रूम?
त्याच्यानंतर फक्त सांगतो, त्याच्यानंतर प्रशासनानं आम्हाला रात्री त्याच रात्री बारा वाजता खास आमदार साहेब आले होते, त्यांनी सांगितले की तुम्ही काय टेन्शन घेऊ नका, तुमच्या काय चाळीचं नुकसान झालेलं तर मी तुम्हाला जबाबदारी, मी तुम्हाला प्रशासनाकडून जेवढी मदत होईल तेवढी करून देऊ, बरोबर आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा आतमध्ये माणसं अटकली, मलब्यामध्ये खाली माणसं अटकली, माणसांना बाहेर काढण्यासाठी ऑप्शन काहीच नव्हतं, कारण समोरून बिल्डिंग तर तोडू शकत नव्हते. ते काय बोलले, तुमच्या चाळीचं तीन ते चार को रूमचे कोपरे तोडणार, फक्त असंच आम्हाला आश्वासन दिलं. पेपरवर काही सुद्धा केलेलं नाही. आम्ही स्वतः आज एवढ्या वर्ष वीस ते पंचवीस वर्ष आम्ही इथं राहतोय, त्याच्यानंतर पेपरवर काही सुद्धा केलं नाही. त्याच्यानंतर आम्हाला फक्त एवढं सांगितलं होतं की चार कोपरे तोडणार आणि जे कोपऱ्याचं नुकसान होणार ते तुम्हाला आम्ही भरपाई करून देऊ, एवढं तोंडी सांगत होते, लेखी कुणी दिलं नाही. त्याच्यानंतर रात्री दुपारी दोन चारच्या नंतर डायरेक्ट बुलडोजर चढवलं, ते आठ रूम सगळं झोपूनच टाकलं. फक्त एक दोन रूमचं सामान बाहेर काढलं, बाकी माझ्या स्वतः रूमचं एक सुद्धा वस्तू बाहेर न काढता सगळं बुलडोजर फिरवून टाकला. माझे पूर्ण जिंदगी मी फक्त हाफ पॅन्टवरती आहे. आज पंचवीस वर्ष मी तिथं राहतोय.
आता सध्याची मागणी काय तुमची?
सध्याची मागणी प्रशासनानं आम्हाला तात्काळ, त्याच्यानंतर दोन दिवस झाले प्रशासनानं आम्हाला काय ना राहण्याची सोय केली ना खाण्याची सोय केली, काही सुद्धा नाही. प्रशासन आहे कुठे? प्रशासन आहे कुठे?
हे हे या ठिकाणचे संतप्त नागरिक होते. प्रशासनाने यांना सांगून दोन रूम फक्त तोडण्याचं आश्वासन दिलं, मात्र सात घरांवरती ही कारवाई झालेली आहे. आता या लोकांचं जे घर जे घर आहे ते उद्ध्वस्त झालेले आहे. पुन्हा एकदा घराच्या बदला घर बांधून द्यावं अशी मागणी या संतप्त नागरिकांनी केलेली आहे.
आणि आमची राहण्याची सोय.
मनोज तांबे, साम टीव्ही, विरार.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.